आशिया कप 2025चा शेवटचा सामना म्हणजे भारत पाकिस्तानच्या सामन्यात विनिंग फोर मारून भारताला विजय मिळवून देणारा रिंकू सिंग हा सध्या चर्चेत आलाय, कारण मुंबई अंडरवर्ल्डचा कुख्यात गुन्हेगार, ज्याच्यावर फक्त भारतीय पोलीसच नाही तर तब्बल 6 पेक्षा जास्त देशाचे पोलीस लागलेले आहेत, तो डी कंपनीचा दाऊद इब्राहिम याने खंडणीसाठी रिंकू सिंगला धमक्या दिल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पण आता प्रश्न असा उरतो की आजपर्यंत बिल्डर्सला, उद्योजकांना, अभिनेत्यांना देखील खंडणीसाठी त्रास देणारी डी कंपनी आता क्रिकेटर्सच्या मागावर लागली आहे का? एवढा काळ दाऊदने खंडणीवरच स्वतःची संपत्ती तयार केली, मग आता क्रिकेटर्सच्या मागावर का? आणि ही धमकी फक्त एकदाच दिली गेलेली नाहीये. राजकारणी बाबा सिद्दीकी यांच्या हत्येनंतर ज्या गुन्हेगारांना पोलिसांनी पकडलं त्यांनी आधीही रिंकू सिंगला 5 कोटीच्या खंडणीसाठी धमक्या दिल्या होत्या. पण रिंकू सिंगच का? कोण आहे रिंकू सिंग? त्याचं बॅकग्राऊंड काय? दाऊद आता क्रिकेट विश्वाकडे का वळतोय? हे सगळं आपण या व्हिडिओमधनं जाणून घेऊयात. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहत आहात Cut To Cut. खरं तर या प्रकरणाची सुरुवात बाबा सिद्दीकी यांच्या हत्येनंतरच झाली. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते बाबा सिद्दीकी यांची हत्या तब्बल 1 वर्षापूर्वी म्हणजेच 12 ऑक्टोबर 2024ला झाली होती. बांद्रामध्ये बाबा सिद्दीकी यांच्या मुलाच्या जीशन सिद्दीकी याच्या ऑफिस बाहेरच त्यांना गोळ्या घालून ठार करण्यात आलं होतं. या हत्येचा मास्टर माइंड अनमोल बिश्नोई, जो लॉरेन्स बिश्नोईच्या गँगचा आहे, त्याच्या आदेशावरून यांची हत्या झाली. यानंतर 8 गुन्हेगारांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर जीशान सिद्दीकीला 10 कोटीच्या खंडणीसाठी धमक्या आल्या आणि त्यानंतर रिंकू सिंगलाही या धमक्या यायला सुरुवात झाली होती. या धमक्या रिंकू सिंगच्या प्रमोशन टीमला देण्यात आल्या होत्या. या संपूर्ण घटनेने क्रिकेट विश्वात खळबळ उडाली. फेब्रुवारी ते एप्रिल 2025 दरम्यान त्याला 3 वेळा वेगवेगळ्या माध्यमातून धमक्या देण्यात आल्या. पहिला मेसेज 5 फेब्रुवारीला सकाळी पाठवण्यात आला, तर दुसरा 9 एप्रिलच्या रात्री आला होता. त्या मेसेजमध्ये 5 कोटी रुपये द्या, वेळ आणि ठिकाण मी सांगतो असं स्पष्टपणे लिहिलेलं होतं. आणि यानंतर तिसरा मेसेज 20 एप्रिलला रिमाइंडर डी कंपनी अशा शब्दात पाठवण्यात आला होता. या धमक्यांमुळे रिंकू सिंगने लगेचच पोलिसात कंप्लेंट केली. या तक्रारीनंतर पोलिसांनी तपास सुरू केला आणि या प्रकरणात 2 आरोपींना अटक करण्यात आली. मोहम्मद दिलशाद आणि मोहम्मद नवीद, जे दाऊदचे सहकारी होते, दोघेही वेस्ट इंडिजमध्ये असल्याचे आढळले. त्यानंतर लुकआउट नोटीस जारी केला, नंतर रेड कॉर्नर नोटीस जारी करण्यात आला. अखेरीस त्यांना पकडून भारतात आणण्यात आलं. चौकशीत एका आरोपीने कबुली दिली की रिंकू सिंग कडून पैशाची मागणी केली होती आणि त्याला धमक्याही दिल्या होत्या. पोलीस तपासात हेही समोर आलं की हेच ते आरोपी जे पूर्वी जीशान सिद्दीकी म्हणजेच बाबा सिद्दीकी यांच्या मुलाकडूनही खंडणी मागण्याच्या प्रकरणात सामील होते. त्यामुळे त्यांचा थेट संबंध दाऊदशी असल्याची शंका वाढली. त्यांना दाऊदच्या ठिकाणाचीही माहिती असू शकते अशी शक्यता माध्यमांमध्ये वर्तवली जाते. सध्या मुंबई पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करते. रिंकू सिंगला सुरक्षाही देण्यात आली आहे. या धमक्यांचा आणि डी कंपनीच्या नेटवर्कचा संबंधाचा शोध पोलिसांनी सुरू केलाय. पोलिसांच्या मते गुन्हेगारांनी सोशल मीडिया आणि व्हॉट्सअप सारख्या माध्यमांचा वापर करून धमक्या दिल्या होत्या. हा प्रकार प्रसिद्ध क्रिकेटर वर्सेस थेट दाऊद इब्राहिमचा असल्याने त्याची गंभीर दखल घेतली गेली आहे. पण अजूनही प्रश्न तसाच आहे की रिंकू सिंगच का?
हे पोलीस तपासानंतर कळेलच, पण आता रिंकू सिंग कोण आहे, कुठून आलाय आणि क्रिकेट विश्वात कसा प्रसिद्ध झाला हे आपण जाणून घेऊयात. रिंकू सिंग हा भारतीय क्रिकेटर सध्या इंडियन क्रिकेट टीम आणि कोलकाता नाईट रायडर्सचा एक महत्त्वाचा खेळाडू म्हणून ओळखला जातो. त्याचा जन्म 12 ऑक्टोबर 1997ला उत्तर प्रदेशमधील अलीगड येथे झाला. त्याचं बालपण गरिबीत गेलं. त्याचे वडील LPG gas distribution कंपनीत काम करत होते आणि संपूर्ण कुटुंब दोन खोल्याच्या छोट्या घरात राहत होतं. आर्थिक अडचणी असूनही रिंकूला लहानपणापासूनच क्रिकेटची प्रचंड आवड होती. त्याने गावातल्या स्पर्धांमधून आपलं कौशल्य दाखवायला सुरुवात केली आणि हळूहळू उत्तर प्रदेशच्या वयोगटानुसार टीममध्ये स्थान मिळवलं. रिंकूने 2014 मध्ये फक्त 16 वर्षाचा असताना उत्तर प्रदेशकडून लिस्ट ए सामना खेळला. ही त्याची पहिली मोठी मॅच होती. त्याचं पदार्पण म्हणायला हरकत नाही. त्यानंतर 2016 मध्ये रणजी ट्रॉफीमध्ये पहिला सामना खेळला. उत्तर प्रदेश क्रिकेटमध्ये त्याची कामगिरी लवकरच सगळ्यांच्या नजरेस पडली. 2018-19च्या रणजी कपमध्ये त्याने 10 सामन्यात तब्बल 953 रन्स काढले आणि उत्तर प्रदेशचा सर्वात यशस्वी फलंदाज ठरला आणि बॅट्समॅन म्हणून प्रसिद्ध झाला. 2017मध्ये त्याला IPL मध्ये पहिली संधी मिळाली, जेव्हा किंग्ज 11 पंजाबने त्याला संघात घेतलं. मात्र खरी संधी 2018मध्ये मिळाली, जेव्हा कोलकाता नाईट रायडर्सने त्याला 80 लाख रुपयात विकत घेतलं. सुरुवातीला काही मॅचेसमध्ये तो फारसा चमकला नाही, पण 2023च्या IPL मध्ये त्याने आपलं नशीब पालटलं. गुजरात टायटन्स विरुद्ध एका मॅचमध्ये शेवटच्या 5 बॉल्सवर सलग 5 सिक्स मारून त्याने KKRला विजय मिळवून दिला. पण त्या क्षणाने रिंकू सिंगचं नाव भारतभर गाजलं. त्या IPL लीगमध्ये त्याने तब्बल 477 रन्स केले आणि तो KKRचा फिनिशर ठरला. 2019मध्ये त्याला BBCने 3 महिन्यांसाठी सस्पेंड केलं होतं, कारण त्याने बोर्डाच्या परवानगीशिवाय परदेशात इलिगल स्पर्धेत भाग घेतला होता. त्या घटनेनंतर त्याने स्वतःमध्ये बदल केला आणि पुन्हा नव्याने जोमात क्रिकेटमध्ये परतला. रिंकू सिंगने भारताकडून पहिला T20 सामना ऑगस्ट 2023 मध्ये आयर्लंड विरुद्ध खेळला. त्यानंतर डिसेंबर 2023 मध्ये दक्षिण आफ्रिकेविरुद्ध वन डे क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. फार कमी काळात त्याने इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये आपला आक्रमक खेळाने ओळख बनवली. त्याच्या वैयक्तिक जीवनाबद्दल बोलायचं म्हटलं तर 2025 मध्ये रिंकू सिंगने समाजवादी पक्षाच्या खासदार प्रिया सरोज यांच्याशी साखरपुडा केला. त्याच वर्षी उत्तर प्रदेश सरकारने त्याला क्रीडा कोट्यांतर्गत बेसिक एज्युकेशन ऑफिसर म्हणून नियुक्त केलं. गॅस सिलेंडरच्या गोदामात राहणाऱ्या गरीब मुलाने भारतीय क्रिकेट संघात स्थान मिळवलं ही गोष्ट सोपी नाहीये, पण रिंकू सिंगने हे देशातल्या करोडो लोकांना करून दाखवलं आणि सगळ्यांसमोर एक प्रेरणादायी उदाहरण ठेवलं. दाऊदच्या प्रकरणात पोलिसांनी कारवाई केल्यानंतर रिंकूच्या घरच्यांशीही संवाद साधला, पण त्यांनी कुठलीही तक्रार करण्यास नकार दिला. सोबतच सुरक्षेचीही मागणी त्यांनी केली नाही. त्यात SP Mrigank Shekhar Pathak यांनी सांगितलं की रिंकू सिंग किंवा त्याच्या कुटुंबियांनी कोणतीही तक्रार दाखल केलेली नाही. ही कारवाई मुंबई गुन्हे शाखाने केली आहे. रिंकूच्या कुटुंबियांशी बोलण्यात आलंय आणि त्यांनी अद्याप कोणतीही सुरक्षेची विनंती केलेली नाही. जर त्यांनी विनंती केली तर ती पुरवली जाईल, तरीही खबरदारी म्हणून पोलीस सतर्क नजर ठेवून आहेत. आता दाऊदने रिंकू सिंगला टार्गेट का केलं याच्या बऱ्याच शक्यता आहेत. गरीब घरातून आलेला रिंकू सिंग खूप कमी वेळात प्रसिद्ध झाला. त्याचे खासदार प्रिया सरोज यांच्याशी संबंध आहेत.
म्हणून तो लवकर सगळ्यांच्या नजरेस पडला. याचमुळे कदाचित दाऊदने त्याला टार्गेट करण्याचा निर्णय घेतला असावा, अशी शक्यता क्राईम ब्रँचने दर्शवली आहे. तुम्हाला काय वाटतं, या प्रकरणाला पुढे काय वळण येईल? रिंकू सिंगला सुरक्षेची गरज आहे का? पकडले गेलेल्या गुन्हेगारांकडून अजून काही खुलासे होतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.